नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज होता शनिवार आणि हा व्लॉग आहे शनिवारचा. तर वरदला स्कूल होतं, ॲन्युअल डे आलेला आहे, त्यामुळे शनिवारचं पण स्कूल असतं. तर त्याच्या पप्पाने त्याला स्कूलमध्ये नेऊन घातलं. त्यानंतर आम्ही आळंदीमध्ये आलेलो होतो. तर आम्हाला आळंदीमध्ये ना दत्त महाराजांची मूर्ती घ्यायची होती पंचधातूची, कारण आम्हाला ही गावाला न्यायची होती गावच्या मंदिरामध्ये ठेवायला. तर हे ताट पण घ्यायचं होतं, ते पण घेतलं. दुपारी वरदला हे स्कूलमधून घेऊन आले. त्यानंतर आम्ही बॅग भरून गावाला जाण्यासाठी निघालो. जाता जाता आम्ही एका ठिकाणी थांबलो वडापाव खाण्यासाठी आणि मस्त आंब्याच्या झाडाखाली इथं सावलीमध्ये बसलो. तर घरून निघताना आम्ही जेवण केलं नव्हतं, त्यामुळं मग वरदला पण भूक लागली होती आणि म्हटलं चला इथून वडापाव खाऊन जाऊ. आणि इथला वडापाव ना खूप भारी लागतो टेस्टला, म्हणून आम्ही इथं दरवेळी वडापाव खातो. आणि हे इथलं वडापावचं जे सेंटर आहे ना ते ना मस्त युनिक आहे. ते मस्त गाडीमध्ये त्यांनी सेटअप लावलेला आहे बाहेर आणि असं इथं आतमध्ये हॉटेल आहे. तर आम्ही वडापाव वगैरे खाऊन पुढच्या प्रवासाला निघालो गावाकडे जाण्यासाठी. आणि गावाकडे जाताना एवढं भारी वाटत होतं ना, मस्त गाडीवरती हवा लागत होती आणि फ्रेश हवा लागत होती. दोन्ही बाजूनी मस्त शेती, डोंगर दिसत होते आणि मोकळा रस्ता, अजिबात ट्रॅफिक नाही, काही नाही, काही नाही. एकदम भारी वाटतं गावाला जाताना. तर गावाला जाण्याची ना 2-3 कारणं आहे. तर गावाला येण्याचं एक कारण हे होतं की आमच्या गाईला छोटंसं वासरू झालं होतं, ते वरदला पाहायचं होतं. त्याचं चाललं होतं की आपण गावाला जाऊ, वासरू पाहायचं आहे मला म्हणून. तर हे आमच्या गाईला वासरू झाले आणि 3-4 दिवसच झाले वासरू होऊन. तर वरद ना इथं त्याच्यासोबत खेळत होता आणि त्याला गोंजरत होता आणि मला सांगत होता की मम्मी ते मला ओळखतंय, ते माझं वास घेऊन मला ओळखतंय. आणि ते पण मस्त वरदजवळ शांत उभं होतं, वरद चोळत होता त्याला. तर ना त्यानंतर आम्ही ना 5:30 वाजता पतंग उडवण्यासाठी डोंगराच्या कडेला गेलो. तर वरदची ही एक दुसरी इच्छा होती की गावाला जाऊन पतंग उडवायचा, कारण संक्रांतीपासून आम्ही त्याला काही पतंगच घेऊन दिला नव्हता आणि गावाला उडवायला भरपूर जागा असते, म्हणून म्हटलं गावाला गेल्यावरती उडवू. मग त्याने तो हट्टच केला होता की आम्हाला पतंग उडवायचा आहे. पतंग उडवण्यासाठी आलो होतो आणि पहा संध्याकाळची वेळ झाली होती आणि मस्त सनसेट पाहायला मिळणार होता आज आणि तुम्हाला पण मी दाखवणार आहे. तर मस्त शेळ्या पहा रानातून चरून चाललेल्या होत्या आणि इकडे एका बाजूला सनसेट, एका बाजूला मस्त शेती मोकळी दिसत होती, डोंगर दिसत होते. संध्याकाळच्या वेळेला लालसर असं वातावरण होतं आणि छान असा सनसेट होत होता. बाजूलाच असं मस्त डोंगर होता. वरती डोंगरावरती नाही चढून गेलो, कारण खाली उतरायला परत वेळ गेला असता आणि अंधार पण पडला असता त्यामुळं. आणि इकडं वरद मस्त एन्जॉय करतोय आणि पप्पाला इथं कामाला लावले, <laughs> पप्पा तुम्ही उडवा. आणि मग वरती गेला की मग त्याला हातामध्ये दोरी पाहिजे होती. तर मस्त असा पतंग हवेमध्ये उडत होता आणि एकीकडं सनसेट आणि एकीकडं मस्त हवेमध्ये उडणारा पतंग खूपच भारी दिसत होतं. आणि मला हा गावाकडचा सनसेट पाहायला खूपच आवडतो. मस्त शांतता असते संध्याकाळच्या वेळेला आणि पाखरे पण त्यांच्या घरी चाललेली असतात, पक्षी घरी जाताना दिसतात. आणि आज मी थोडीशी वेगळीच दिसत असेल, कारण मी आज ना स्ट्रेटनिंग करून आलेले होते केसांचं आणि त्यामुळं. तर इकडं मस्त अशी संध्याकाळ होत होती आणि छान सनसेट होत होता. तर इकडं पहा, पतंग किती छान असा वरती गेला होता, भरपूर वरती गेला होता. म्हणजे जेवढा काही धागा होता तेवढा सगळा संपला होता आणि वरद त्याचा आनंद घेत होता. मस्त जात होता, पळत होता आणि उचलू उचलू वरती फेकत होता पतंगाला. आणि आता तर पहा, हे दृश्य खरंच पाहण्यासारखं होतं ना. आणि खूप छान असा सनसेट होता आणि पतंग पहा किती सुंदर दिसत होता त्या सनसेटच्या जवळ. आणि मस्त असा वरदला आम्ही सनसेट दाखवला, त्याला सांगितलं आणि त्यांनी पण खूप एन्जॉय केलं इथं शेतामध्ये. त्यानंतर मग घरी पण यायचं होतं, मग त्याला बोललं की जाऊयात आता, पण नाही जायचं बोलला की अजून थांबायचं इथं थोडा वेळ. मग आम्ही इथं थोडा वेळ थांबलो, थोडेसे फोटो आणि व्हिडिओ काढले मी. तर त्यानंतर ना मग आम्ही घरी जायला निघालो, कारण घरी जाऊन वरदच्या बोरनाणाची तयारी करायची होती. तर ना वरदचं बोरनाण मी पुण्यालाच करते, पण ह्या वर्षी मी गावाला करणार होते. त्याचं कारण असं की वरद म्हणतो आजीबाबा येत नाही पुण्याला आणि त्यामुळं मग आजीबाबासोबत त्याचं बोरनाण करायचं होतं, म्हणून मग मी हळदी कुंकू तिकडंच करून घेतलं पुण्याला. पण त्याचं शेवटचं बोरनाण होतं म्हणून त्याची इच्छा होती आजीबाबासोबत करायची. तर म्हटलं चला त्याच्या आजीबाबासोबत त्याचं बोरनाण करूया. साधं सिंपल बोरनाण आम्ही केलं. आणि इथं व्हिडिओमध्ये ना सगळ्यांना मी काही घेतलं नाही, कारण गावाकडे सगळ्यांना आवडत नाही. त्यामुळं मग मी वरदचे, माझे आणि त्याच्या पप्पाचे असे फोटो टाकले. तर आजीबाबाचा पण टाकला. त्यानंतर ना मस्त असं वरदचं बोरनाण केलं, खूप छान दिसत होतं. आणि शेवटचंच बोरनाण होतं वरदचं, कारण वरद आता 5 वर्षाचं होणार. मस्त असं बोरनाण झालं. त्यानंतर आम्ही जेवण करायला बसलो आणि आमच्या गाईला बाळ झालं आहे आणि गाईच्या चिकापासून हे खरवस बनवतात ना, हे खरवस मला खूप म्हणजे खूप आवडतं. तर आईंनी माझ्यासाठी हे ठेवलं होतं फ्रीजमध्ये आणि मग ते आल्यावरती मी खूप ना खूप मनसोक्त असं खाल्लं खरवस. खूप आवडतात मला हे खरवस. आणि आमच्याकडे याला चिक पण म्हणतात. आता खरवस सगळीकडेच म्हणतात, पण गावाकडे चिक पण म्हणतात. आणि मस्त असा वड्या खायला मिळाल्या चिकाच्या. तर हा चिक माझ्या जाऊबाईला खूप आवडतो, पण ती मुंबईला असते, त्यामुळे मग तिच्या वाट्याचा चिक पण मीच खाऊन घेतला. आणि आम्ही पुण्याला असतो, त्यामुळे आमचं गावाला जास्त जाणं होतं. महिन्यातून एखादी वेळ तरी होतं, कधी कधी 15 दिवसांनी पण जाणं होतं. तर ना गावाकडं जायला वरदला खूप आवडतं, मलाही खूप आवडतं. म्हणजे 15 दिवस झाले तरी आम्हाला लगेच गावची आठवण होते. आणि आम्हाला जायचं नसलं ना तरी काहीतरी कारण निघतं आणि आम्हाला गावाला जायलाच लागतं. म्हणजे गावच आम्हाला गावाकडं बोलून घेतं. तर ना हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा, म्हणजे रविवारचा. तर रविवारी आम्ही ना देवाला निघालो होतो. तर खंडोबाची यात्रा होऊन गेली, पण त्या यात्रेला आम्हाला यायला जमलं नाही, कारण वरदला सुट्टी नव्हती, यांना पण ऑफिसला सुट्टी मिळाली नाही. म्हणून मग आम्ही आत्ता आज पाया पडण्यासाठी आलो. आणि आज रविवार पण होता, खंडोबाचा वार होता आज, त्यामुळं मग म्हटलं चला छान दर्शन पण होईल आणि आपण आलो नव्हतो त्याचं मनात हे पण नाही राहणार की आपण आलो नव्हतो देवाला ह्या वर्षी. दरवर्षी येतो आम्ही देवाला आणि बरेच दिवस झालं आलोच नव्हतं. मग इथं आमच्या खंडोबाजवळ आम्ही आलो.
तर इथं जे माणसं बसले होते ना, ते तळी घेऊन बसले होते. तर त्यांच्याकडून तळी घेतली भरण्यासाठी आणि मग आम्ही तळी भरण्यासाठी वरती मंदिराकडं निघालो. तर मंदिराजवळ येऊन पोचलो आणि हे आहे आमचा खंडोबा, कोरठणचा खंडोबा. तर आज रविवार होता, त्यामुळे जास्त काही गर्दी नव्हती, थोडी थोडीशीच गर्दी होती. त्यामुळे छान असं निवांत दर्शन होणार होतं आमचं. दर्शनासाठी आम्ही मंदिरामध्ये गेलो आणि इथं सगळ्यात आधी वरदला दर्शन करवलं त्यांनी आणि आतमध्ये माणसं होती, दर्शन करत होती. तर इथं येऊन आम्हाला तळी पण भरायची होती. मग वरदनी आणि त्याच्या पप्पानी आणि ते बाबा असतात बसलेले इथं, पुजारी बाबा, त्यांनी मिळून मग इथं तळी भरून घेतली. आणि इथं जी काही माणसं होती ना, ते पण पाया वगैरे पडत होते. आणि हे असं छान मंदिर होतं, बाहेरून छान दिसत होतं. आणि वराचे बाप्पा इथं बसले होते पावती फाडण्यासाठी, कारण ते दरवर्षी खंडोबाची सेवा करतात. इथं दरवर्षी यात्रेला असतात पावत्या फाडायला. यावर्षी यायला जमलं नाही म्हणून मग आता त्यांनी त्यांच्या हाताने एक दोन पावत्या फाडल्या. त्यानंतर यात्रेतली शेव आम्हाला खूप आवडती, तर ती गोड शेव घेतली. शेव वगैरे घेऊन मग घरी आलो. आणि दुपारी मी आले होते रानामध्ये. आंब्याला पहा किती मोहर आलेला आहे. लवकरच आता आंबे यायला पण सुरुवात होईल, तर आंब्याचा सीझन चालू होईल आता. आणि शेतात आले होते, शेतामध्ये काही भाजीला आहे का पाहिला, तर भाजीला होतं. आणि ह्या लसूण पहा किती छान आलेला आहे. तर आम्ही लसूण पण लावलेला होता. तर लसणाच्या पातीची चटणी खूप भारी लागते. मग ती पात पण मला घ्यायची होती, मेथीची भाजी घ्यायची होती. तर हा आमचा घास मस्त हिरवागार दिसत होता. तर इकडं ना हरभऱ्याची भाजी पण होती, पण मी इथं मेथीचीच भाजी घेतली. पालक पण होती, तर पालक पण होती. आणि त्यानंतर मग मी इथं मेथीची भाजी होती कांद्याच्या बुडख्यांमध्ये, तर ती उपटून घेतली डायरेक्ट. आणि हे तिसरं कारण होतं आम्हाला गावाला येण्याचं, की माझ्या मावसदिरांचा टिळा होता आज. त्या टिळ्यासाठी आम्हाला यायचं होतं. तर त्यांनी सांगितलं होतं फोन करून की या म्हणून, आणि सुट्टी होती त्यामुळे यायला पण जमलं. आणि लोक पहा किती आलेले होते. एवढ्या माणसांमध्ये तर लग्न लागून गेलं असतं, एवढी लोकं आली होती की संपूर्ण हॉल आहे ना तो भरलेला होता माणसांचा. तर मग आम्ही टिळ्याचा कार्यक्रम केला, त्यानंतर जेवण केलं आणि संध्याकाळी पुण्याला यायला निघालो. तो व्हिडिओ काही काढला नाही, कारण खूप 4 वाजता आम्ही निघालो होतो आणि ना वरद पण गाडीवर जे झोपला होता, त्यामुळं मग काही व्हिडिओच काढला नाही. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.